आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरातील सुरू असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते निखिल मोहिते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संतप्त आंदोलन केले. मुधाळ तिट्टा येथून या मोर्चाला सुरुवात झाली, तर या मोर्चेची सांगता मंदिर परिसरात करण्यात आली. यावेळी संत बाळूमामा मंदिर भ्रष्टाचारमुक्त करा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यामध्ये गावाला आणि देवाला बदनाम करू नका, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांचे निलंबन करून त्यांना बरखास्त करण्याची मागणी निखिल मोहिते यांनी केली. तसेच ट्रस्टमधील भ्रष्टाचाराला धर्मादाय आयुक्त निवेदिता पवार जबाबदार आहेत, त्यांनी योग्य कारवाई केली नसल्याने गैरव्यवहार वाढला असा आरोपही त्यांनी यावेळी केला. यावेळी संजय शेंडे, बंडा पुजारी, सागर पाटील, नागेश घाग, शिवा पुजारी, आकाश पाटील आणि अन्य भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आज मी जो मोर्चा घेतला, माझ्या यामध्ये मागण्या आहेत. हालसिद्धनाथ बाळूमामा सेवागिरी ग्रुपतर्फे सर्व ट्रस्ट बरखास्त करावं. ट्रस्ट का बरखास्त करावं? यात मग गैरव्यवहार सगळे प्रकरण चालू आहेत. जमिनीचे व्यवहार असो, बकऱ्यांचे व्यवहार असो, जे सोयी सुविधा भक्तांना आज काढण्याचं कारण म्हणजे भक्तांपर्यंत पोहोचण्याचा, देवाचा 100 रुपये भक्तांपर्यंत पोहोचत नाही. का पोहोचत नाही ह्यांनी हे सर्व गोष्टीसाठी याला कारणीभूत कोण आहेत? निवेदिता पवार या श्रीमती निवेदिता पवार मॅडम आयुक्त धर्म यांच्यावर पूर्णपणे आमचा आरोप आहे, यांची नार्को टेस्ट करावी. आमच्या भक्ताकडनं मागणी आहे व माध्यमांना एक विनंती आहे की आमची पूर्ण मागणी सरकारपर्यंत पोहोचू दे व निवेदिता पवार यांची नार्को टेस्ट करावी, कारण त्यांची नार्को टेस्ट झाली की सर्व प्रकार घटो बाहेर पडतात. ही आमची पूर्णपणे मागणी आहे. जो गैरकारभार चालू आहे तो इथं पूर्ण थांबावा, जो हुकुमशाही चालू आहे तो पूर्ण थांबावा व प्रशासन चांगले यावे ही आमची भक्तांची मागणी आहे. बाळूमामाचा कारभार पूर्णपणे सर्व मंदिरासारखा व्यवस्थित चालावा ही माझी पूर्णपणे आज या रोजी मोर्चा घेऊन ही मागणी मी दिलेली आहे व उद्या निवेदन मी सर्वांना देत आहे व 15 दिवसाची अल्टिमेट देत आहे. 15 दिवसात जर नाही जर यावर काही निर्णय झाला तर अमरण उपोषणाला आम्ही सर्व भक्तगण बसणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.